हर
काय रे म्हणे म्हणे आत मंदिरात आहे विराज न्यायला
अरे काय करायचं, सारखं जर हलवलं तर अजून दोन पगड असणार ना. चला महाराज, हे दोघं जण उभे राहिले, त्यांनी हळूहळू खाली टाका घ्या, गर्दी तरी खाली टाका, उलटायचं ना अजून.
रुद्र नेवशे घरी बोलवले. रुद्र
पाय जरी टाकू नका, हात पाय जरी टाकू नका. हळूहळू हार हार हार. चला शाबास. त्या पलीकडनं हात गेले, बोलायला पलीकडं. हा असं मोकळं तसं नुसतं दाबायचं जरा.
बरोबर.
त्या खाट्यावर चार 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 बस बस जागा असं. परत खाटा पडला की फक्त जाड काठी काढून घ्यायची, दाबून नका, फक्त जाड काठी आहे.
कुठं राहिले रे?
शाबास, वा, चला चला, पट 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 पट.
कोण?
हॅलो.
बोला बोला बोला. हॅलो,
शिवराज मानेची आई इकडे या, इथं येतो, इथं
मन्याला बसवलाय आतमध्ये, पण सगळ्यांचं झाल्याशिवाय इथनं पाठवत नाही त्याच्या अंगात देवर त्याला.
बोला की सरपंच.
येतो येतो इथं येतो.
2 तास
हा
अजून 100 एक राहिला असतील देव.
हॅलो पाटील पंच, तिघापैकी कोणीतरी मंदिरामध्ये तरी काहीतरी अर्जंट काम आहे. बाळू पाटील, पोपट पाटील, हनुमान पाटील, जरा आतमध्ये जाण्याची कृपा करा.
शिवराज माने इथं स्टेज पैसे आई तुझी थांबली, ये.
कोणी तिघापैकी एक जण जा, काहीतरी
शिवराज माने इथं स्टेज जवळ ये. वरद उर्फ शंभू राजू दगडे निरा यांच्याकडून 500.
100 एक आहेत अजून म्हणा, 100 एक आहेत अजून म्हणा, 100 एक असतील.
शेवटपर्यंत हाच होणार आहे की दुसरा
हेच हेच काय नाही, नाही नाही, हेच आहे सगळं.
दुसरा काही कार्यक्रम नाही का? फक्त हेच तेवढंच आहे.
शाबास, वा वा वा, चला
लाईव्ह चालू आहे माझं.
रविराज माने इथं स्टेजच्या जवळ ये.
गपकी
चला महाराज चला.
गपकी सोड देव.
हो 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 हो.
पिण्याच्या पाण्याची सोय इथं केलेली आहे.
अरे भले.
चला चला.
दर्जा प्राप्त ज्योतिर्लिंग देवस्थान गुळुंचे या ठिकाणी आलेल्या सर्वच भाविक भक्तांचं यात्रा कमिटीच्या वतीनं हार्दिक स्वागत करण्यात येत आहे. तसेच जिल्हा प्रशासन, पुरंदर प्रशासनाने दिलेली सेवा याबद्दल यात्रा
चौकात महाराज तुम्हाला घालले का? त्यांना रस्ता करून द्या. मग सगळ्यांनी असं म्हणलं कसं काय जमल?
हे त्यांना जाऊ दे.
मंदिरामध्ये एक पैंजण सापडले लहान मुलाचं, ते पैंजण इथं बुवा काका निगडे यांच्याकडे स्टेजवर ठेवलेलं आहे. आपलं दुसरं पैंजण दाखवा आणि ते पैंजण घेऊन जा.
जावा की घेऊन बाबा, चांदी महाग झाली, जावा घेऊन. हार पायदळी टाकू नका. चला, वा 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 वा. चला
असं वाढला पाहिजे.
सर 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 sir sir.
गर्दीत जे कोणी चुकलं असेल, हरवलं असेल यांनी स्टेजच्या जवळ येऊन उभं राहावं.
आपापले दागदागिने आहेत का बघा तपासून.
खूप असं सुंदर नियोजन या ठिकाणी स्वयंसेवकांनी केलेले आहे.
आता काय गाव मोकळं झालं.
आपापली जबाबदारी खूप चांगल्या पद्धतीने स्वयंसेवक या ठिकाणी पार पाडताना दिसत आहेत.
चला चला.
प्रचंड अशा गर्दीचं नियोजन जेजुरी पोलीस स्टेशनचे वाकचौरे साहेब, पुजारी साहेब व त्यांचा सर्व स्टाफ यांनी खूप असं चांगलं नियोजन केलं, चांगला बंदोबस्त या ठिकाणी ठेवला आणि चांगल्या पद्धतीने यात्रा सर्वांनाच या ठिकाणी पाहता आली. त्याबद्दल त्या सर्वांचाच आम्ही गावकऱ्यांच्या वतीनं ऋणी आहोत.
चला चला.
जेजुरी पोलीस स्टेशन महसूल खात्याचे अधिकारी, पदाधिकारी, सर्व कर्मचाऱ्यांना विनंती की आपली चहा पाण्याची सोय त्या ठिकाणी कांचनदादा निगडे यांच्या घरी केलेली आहे. कोणी त्या ठिकाणी निर्मुखी जाऊ नका. काटेमोडून संपल्यानंतर सर्वांना विनंती, महिला कर्मचारी आहेत, पोलीस कर्मचारी, त्यांनी त्या ठिकाणी जेवण करून जावे कांचनदादा निगडे यांच्या घरी.
चला चल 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 चल, नका वेळ घालू बाबा हो आता. चला, आता कसं घेणार? पुढं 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 दांडी दांडी पुन्हा दे. अरे फोटो थांबो, पूर्ण दांडी ये त्याला पार.
सार्थक नितीन गायकवाड स्टेजवर ये बाळा. सार्थक नितीन गायकवाड स्टेजच्या जवळ ये.
आयला मोबाईल कोणी काढलं बाकी त्याला.
आबा, नितीन, आलेल्या सर्व कर्मचाऱ्यांना तिथं जेवायला घाला.
हे दोन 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 दान केलं तिथं, दोन अगोदर दुसरे दे. चला महाराज, चला, पाऊल टाका पुढं.
आलेल्या सर्वच भाविक भक्तांचं या ठिकाणी पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. सुंदरशी अशी या ठिकाणी मंदिराच्या समोर कमान चाललेले आहे.
100 जण पाठीमागे आहेत बरं का. कसं नियोजन करायचं बघा. 2-2.5 वाजून गेलेले.
अजून 100 भाविक मागे त्या ठिकाणी आहेत. सर्वांनी सहकार्य करा, खाली बसून घ्या.
काय
बस माझंच गायला आलं त्याला बघून बघून माझं.
जय
घरचे आले पुढे निघून सगळे.
चला, दुसरा दुसरा चला.